तर या प्रकरणासंदर्भात Sanjay Shirsat यांचं वक्तव्य समोर येत आहे. दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, कोणालाही सरकार माफ करणार नाही. शिवसेना नेते Sanjay Shirsat यांनी वक्तव्य केलेलं आहे. Sanjay Shirsat यांनी बीडमध्ये देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात Sanjay Shirsat यांनी हे वक्तव्य केलं आहे.
आमची भूमिका स्पष्ट आहे की या संतोष देशमुखच्या हत्यामध्ये ज्यांचा ज्यांचा हात असेल, मग तो कोणीही असो, कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे. एखाद्याच्या हत्या होते त्या टायमाला मला जो आता फोटो दाखवला देशमुख त्यांच्या भावाने, त्याच्यामध्ये जे काही मुलं दाखवले ते 24 ते 26 वर्षांची मुलं आहेत. आणि मग त्यांना सांगणारा कोण, त्या कुणाच्या मार्फत ती हत्या झाली, कोणी यांना हे सांग करायला लावलं, या सगळ्या गोष्टी तपासामध्ये येतील आणि ज्यांचाही हात असेल त्यांना हे सरकार माफ करणार नाही, हे असं मुख्यमंत्र्यासहित दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा सांगितलं.